काही तरी वेगळं आज.
काय करताय आई?
शेंगा सोलते आपल्या शेतातून. आज वल्ल्या शेंगा तोडल्या, माणसं होती शेंगा तोडायला, शेंगा तोडून आणल्यात. अगदी छान वल्ल्या शेंगा आहे बघ. आपण आज मस्तपैकी वल्ल्या शेंगांची चटणी बनवूया.
म्हणजे आजचा बेत ओल्या शेंगदाण्याची चटणी काय?
हो, आजचा बेत वल्ल्या शेंगदाण्याची चटणी.
मस्त झणझणीत आणि चमचमीत करा मग.
चला मग लागूया तयारीला. मस्तपैकी ताज्या ताज्या शेंगांचे हे दाणे सोलून घेतलेत बघा. अगदी वावरातले ताजे उपटून आणलेल्या याचे ताजे पूर्ण दाणे मी सोलून घेतलेले. मग आपण अशी एक चटणी बनवायची त्याची, अगदी भन्नाट चटणी बनवायची बघा. अगदी महिनाभर टिकणारी ही चटणी आणि खूप चविष्ट अशी ही चटणी होती. इथं हे दाणे सोलून घेतलेले मी कढई ठेवली गॅसवर. कढईही आपली तापलेली आहे बघा, त्याच्यात ते दाणे टाकून घेते. आणि दाणे आता ते शेंगदाणे गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचेत आपल्याला. कधी बी वल्ले दाणे असले की असे गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचे. आणि आपली मग चटणी बघा किती सुंदर होती. आणि ही चटणी खरंच खूप वेगळी आहे. तुम्ही अशा पद्धतीने करता का, असे दाणे भाजता का, नक्कीच मला सांगा. आता मी ही गव्हाळ गव्हाळ भाजून घेणार आहे बघा संपूर्ण, म्हणजे त्याचा थोडासा कच्चापणा दूर होईल. आणि महिनाभर तर टिकणार तर नाही आहे, ती केली की लगेच फस्त होणार आहे अशी ही चटणी होती. अगदी चवदार, तोंडाला पाणी सुटन अशी ही चटणी. म्हणतात ना, अर्धी भाकरी खाणारा एक भाकरी खाणार या चटणीसोबत, एवढी छान चटणी होती ही. आणि वल्ल्या शेंगांची चटणी म्हणजे खूपच अप्रतिम, कारण की आमच्या शेतातल्या ह्या वल्ल्या शेंगा आहेत. आणि काढण्याचं बी काम चालू आहे, कारण की मी तुम्हाला शॉर्ट रीलमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे बघा शेंगा काढताना. आता हे पूर्ण आपल्याला वाटून घ्यायचे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाटू शकता, जाड मोठं बारीक अशा पद्धतीने तुम्ही वाटू शकता. आता मला जसं हवं आहे मी तसं वाटणार आहे, आबडधोबडही वाटणार किंवा बारीकही वाटणार, पण शक्यतो आबडधोबडच वाटणार आहे. आता याच्यात टाकून देणार आहे मी मिरच्या आणि लसूण. अगदी लसूण बी भरपूर सोललेला आहे बघा. आणि कसं आहे, चटणीला भरपूर लसूण असला तर चटणी आपली अगदीच अप्रतिम होती. आता मी ते 2 वेळा वाटून घेणार आहे, कारण की एवढं बसणार नाही आहे भांड्यात, आपण 2 वेळा वाटून घ्यायचं. इथं मी तेल टाकून घेते.
आणि एवढं तेल टाकलं तरी अजूनही थोडं टाकणार आहे बघा, तुम्ही तुमच्या अंदाजेवर टाकू शकता तेल. हे बघा आता मी संपूर्ण हे वाटून घेतलेलं आहे आणि अजूनही थोडं मिक्सरच्या भांड्यात येते संपूर्ण पुसून घ्या. इथं मी मोहरी टाकलेली आहे, तुम्ही मोहरी टाकता का चटणीला? मी त्याची मोहरी जिरीचा तडका देणार आहे मस्तपैकी अगदी. हे बघा, आणि तुम्हाला काय सांगू मैत्रिणो, असा जर तडका दिला ना मोहरी जिरीचा तर खूपच सुंदर होती ही चटणी. आता इथं मी हे काही आबडधोबड थोडंसं काही बारीक म्हणजे असं संपूर्ण मिक्स करून वाटलेलं आहे. आणि अजूनही थोडीशी ही मिरची वाटलेली ही टाकून देते, कारण की एका भांड्यात काय ते बसलं नाही, त्याच्यामुळं दोन वेळा वाटायला लागलं आपल्याला. अगदी पुसून घेते बघा. तेल बी अगदी आपले छान तापलेलं आहे बघा. आता मिरची आपण टाकून देऊया कढईत मिरची. आणि वल्ल्या शेंगांची चटणी कशी आहे आपल्याला अशी सारखी खायला नाही भेटत. शेंगा या वर्षातूनच निघतात, त्याच्यामुळं वर्षाशिवाय आपल्याला काय वल्ल्या शेंगा भेटत नाही. आणि आपण जर म्हणलं ना पाण्यात भिजून या वल्ल्या शेंगदाणे, पण त्याची चव काय लागत नाही. ज्या शेतातल्या काढलेल्या वल्ल्या शेंगा असतात त्याच खऱ्या वल्ल्या शेंगा. तुम्ही पाण्यात भिजून हा म्हणसान वल्ले दाणे झाले चला वल्ले पण तसं नाही आहे. खरी चव शेतातल्या वल्ल्या शेंगा काढलेलीच त्यावेळेसच येते. आता आपण तिला अगदी हे बघा आता अशी अगदी मस्त परतून घ्यायची की कलर आला पाहिजे तिला असा, म्हणजे पूर्ण त्याचा कच्चापणा जाणार. आणि मिरची आपली जरी तुम्ही कितीही परतली ही वल्ल्या शेंगांची मिरची की अगदी मऊसूत मिरची होणार, अशी मिरची होणार भारी. आणि खूप तिची चव म्हणजे खूप अप्रतिम बघा. आणि तुम्हाला सांगू का, ही मिरची केल्या केल्या अगदी 10 मिनटात पूर्ण मिरची फस्त झाली. एकदा जेवाय बसल्यावर काय मिरची काय राहत नाही, एवढी छान अप्रतिम ही मिरची, अगदी महिनाभर टिकणारी ही मिरची आहे बघा. अगदी तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता प्रवासाला चालले तरी. आणि खरं सांगायचं म्हणजे ही मिरची अगदी सर्वांना आवडते अशी ही मिरची. म्हणतात ना किती बी कोणतंही खाणारा असू दे पण तो मिरचीची चव अगदीच घेणार. मिरची आणि बाजरीची भाकरी अगदी अप्रतिम लागते बघा. हे बघा आता आपली मिरची अगदी पूर्ण तयार झालेली, अगदी छान मस्त मऊसूत खरपूस भाजून निघालेली. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्ही कोथिंबीर टाकता का? आणि कोथिंबीर टाकूनही त्याला अजूनही छान चव येते. आता ही पूर्ण मी हलवून घेते बघा. आणि बघा किती छान परातली मिरची.
एवढी अप्रतिम ही मिरची होती मैत्रिणींनो. तुम्ही करा नक्कीच आणि मला सांगा की आजची मिरची तुम्हाला कशी वाटली. आणि नक्कीच मला एक सबस्क्राईब लाईक करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा. आणि काही तुम्हाला वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. चला मग आता काढून घेऊया आपण ही मिरची. अगदी ताटली भरून मिरची केलेली, 10 मिनिटात फस्त झाली अशी ही मिरची ओल्या शेंगाची. की असं नाही आपल्याला शेंगा विकत आणायच्यात, शेंगा अगदी घरच्याच आहे ताज्या ताज्या. खूपच छान झाली चटणी बरं का, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. हे बघा किती कलर छान. चला मग बाय.